मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. मातीच्या लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी अक्षता Tukaram Katkade आज तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांततेत ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. चिखलाच्या गोळ्याला आकार देणारे, कणाकणांनी ज्ञान वाढवणारे, छोट्या मोठ्या संस्कारांनी जीवन फुलवणारे, माणसाच्या रूपातील भगवंत म्हणजे शिक्षक होय. आणि अशा या भगवंतांच्या चरणी शतशः नमन. शिक्षक म्हणजे काय, तर आदर्शाचा अर्क म्हणजे शिक्षक. सदैव ज्ञानदानात गर्क म्हणजे शिक्षक. तनातनात मनामनात चैतन्य निर्माण करण्याची अद्भुत शक्ती म्हणजे शिक्षक. आणि अशा या शिक्षकांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस. 5 सप्टेंबर 1962 रोजीपासून आपण हा शिक्षक दिन साजरा करत आहोत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण हा दिवस साजरा करतो. ते आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती व एक उत्तम शिक्षक म्हणून ओळखले जातात. शिक्षकांविषयी बोलत असताना आचार्य चाणक्य म्हणतात की शिक्षक ही काय सामान्य गोष्ट नाही, तर त्यांच्या हातामध्ये निर्माण आणि विनाश या दोन्ही गोष्टी आहेत. शिक्षक हा शब्द तीन अक्षरांनी तयार झालेला आहे. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील व क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. शिक्षक दिनाचे एक वेगळेच महत्त्व असते. ज्या शिक्षकांनी असंख्य विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी आपले मोलाचे योगदान दिले, त्यांच्या योगदानाचा सन्मान आजच्या या दिवशी केला जातो. असे म्हणतात की एक पेन, एक पुस्तक, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे पूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक हे आपल्याला ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगायचे हेही शिकवत असतात. शिक्षकांचा सहवास जर आपल्यासोबत असेल तर रखरखत्या उन्हात छाया देणारी सावलीच असते. मला इथे डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनातील एक गोष्ट सांगावीशी वाटते. ते जेव्हा राष्ट्रपती भवनात शपथविधीसाठी जात होते, तेव्हा त्यांचे सहकारी होते, ते म्हणाले की तुम्हाला इथे कोणाला बोलावण्याची इच्छा आहे? तेव्हा ते म्हणाले की तुम्ही माझ्या प्राथमिक शाळेतील शिक्षकांना इथे बोलावून आणा. पण त्यातील काही शिक्षक हे मृत्यू पावले होते, तर काही शिक्षक हे बदली होऊन दुसरीकडे गेले होते. पण तरीही त्यांनी शोध चालूच ठेवला. पण त्यावेळेस त्यांना तिथे एक शिक्षक भेटले. ते त्या शिक्षकांना सन्मानपूर्वक राष्ट्रपती भवनात शपथविधीसाठी घेऊन गेले. आपण नेहमी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत शिक्षकांचा आदर केला पाहिजे. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. गुरु जीवनाचा अर्थ खरा गुरूंमुळेच कळतो. जीवनाचा अर्थ खरा गुरूंमुळेच कळतो. धन्यवाद.